यावर्षी पवार कुटुंब बारामतीत दिवाळी साजरी करणार नाही, नेमकं कारण काय? दरवर्षी मोठ्या उत्साहात पवार कुटुंब बारामतीत दिवाळी सण साजरा करत असतं. या दिवशी पवार कुटुंबातील सर्व व्यक्ती एकत्र येत असतात. पण यावर्षी बारामतीमध्ये पवार कुटुंबियांकडे दिवाळी पाडवा साजरा होणार नाही, कारण यावर्षी शरद पवार यांचे बंधू प्रतापराव पवार यांच्या पत्नी भारती प्रतापराव पवार यांचं निधन झालंय. त्यामुळे पवार कुटुंबियांनी दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शरद पवार आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी यंदा दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आहे. यावर्षी प्रतापराव पवार यांच्या पत्नी भारती पवार यांचं निधन झाल्यामुळे पवार कुटुंबियांनी दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बारामतीत दरवर्षी पवारांची दिवाळी पाडवा हा मोठ्या जल्लोषात साजरा होत असतो. या पाडव्याचं कुतूहल राज्याच्या कानाकोपऱ्यासह देशभरातील पवार प्रेमींमध्ये असते. या पाडव्याला पवारांना भेटण्यासाठी राज्यभरातून विविध राजकीय पक्षातील आमदार, खासदार यांच्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातील नागरिक बारामतीकडे पवारांना शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. मात्र यंदाचा पाडवा होणार की नाही याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी साशंकता व्यक्त केली होती. अशातच दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय पवार कुटुंबियांनी घेतलेला आहे. Bureau report, S B N Marathi.